नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी आज आलेलो आहे माळशेज घाटामध्ये, म्हणजे पुण्यावरनं माळशेज घाट, जे की 121 किलोमीटर वगैरे पडतो आहे. आपण पुण्यावरनं निघालेलो आहे आणि जुन्नर क्रॉस करून थांबलेलो आहे. इकडचा नजारा बघून घ्या, वातावरण एक नंबर झालेलं आहे. वातावरण म्हणजे एकदम क्लिअर, एकदम शांतता. शांतता म्हणजे कसलाच आवाज नाही आहे, फक्त पक्ष्यांचा आवाज येतो आहे. आणि आपली ही गाडी, आपण हिला घेऊन खूप लांब लांबपर्यंत फिरतोय. रोडला दुसऱ्यांदा येतोय आपण आणि पुढे बघा एकदम बढिया व्ह्यू आहे. वातावरण बघून घ्या फक्त. धुकांची चादर आतरलेली आहे पूर्ण आंबे गावामध्ये. धुकं बघून घ्या, पूर्ण धुकाची चादर आहे सगळीकडं. खूप दूर गेली की दिसणं बंद होऊन चाललंय आणि विजिबल आहे सगळं पुढे. आईच्या गावात इकडे लोणावळा झालाय, लोणावळा माहितीये का? वातावरण लोणावळ्याच्या वरच झालेलं आहे. सगळीकडे धुकं आणि माझ्या अंगावर ते पूर्ण पाणी साचून जातंय. बारीक बारीक पाऊस आल्यासारखं वाटतं, एवढी धुकं भयानक पसरलेली तिकडं. खतरनाक आहे, खतरनाक एकदम. बाहेर पडल्याशिवाय मजा नाही मित्रांनो, बाहेर पडा. आज दसरा आहे, 2 ऑक्टोबर आहे, तरी आपण बाहेर आहे. कारण की फिरायला भेटत नाही, एक तर वेळ भेटला की फिरायला, सरळ सरळ फिरायला निघा. नुसत्या धुकामध्ये हे गाव हरवून गेलेलं आहे. गावाकडचं वातावरणच हे असतं. गावाकडे बघा तुम्ही आता धुकामध्ये किती भारी वाटतंय. अरे फिरायला म्हणजे असं आल्यानंतर असं बघायला भेटतं, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे तुम्हाला? तुम्ही बाहेर पडलं पाहिजे तरच तुम्हाला हे बघायला भेटेल. धुकं बघा, इथं नदी आहे. फिरण्यात एक मजा आहे, फिरले नाही तर काहीच तुम्ही मजा नाही केलेली. हेच वय असतं जिथं तुम्ही फिरू शकता. आणि तुम्ही जर फिरलेच नाही तुमचं वय व्हायला जाईल, माहितीये का? वाटोळ होईल, वाटोळ तुमचं फिरले नाही तर. बायको नंतर घराच्या बाहेर पडू देत नाही तुम्हाला, लक्षात असू द्या. <laughs> आम्ही आलोय बाहेर फिरायला. एक नंबर व्ह्यू आहे, तुम्ही बघून घ्या सगळीकडे. कुठं पण म्हणजे लांब लांब पर्यंत हिरवळ हिरवळ आहे नुसती. बापू बघून घे, बघून घे मित्रा, तू तर आला नाही, आम्ही फिरतोय, घे बघून.
हा जो पॉइंट आहे ना, हा पॉइंट बऱ्याच ठिकाणी बघितला, बऱ्याच बऱ्याच लोकांनी व्हिडिओ टाकलेला आहे याचा. तुम्ही बघू शकता, ह्या दोन ह्याच्यातून अशी म्हणजे काय खतरनाक आहे बघा. दोन ह्याच्यातून जाताना गाडी बरेच यांनी रील्सवाल्यांनी टाकलेले आहे. मला वाटतं इथे एक व्हिडिओ शूट करायला पाहिजे आपण पण. आणि या साईडला माळशेज घाटाच्या इकडे बघा. हा पॉईंट तुम्ही बऱ्याच त्यांच्या रील्समध्ये वगैरे बघितला असेल माळशेज घाटामध्ये. तर हे तोच पॉईंट आहे. मला नाही मित्राच्या नादात बसला असतो तर घरीच बसला असतो आणि हा दिवस पण गेला असता फुकटमध्ये. आता हे थोडीच बघायला भेटणार आहे त्यांना डोळ्यांनी त्यांच्या, ते व्हिडिओ बघणार आता माझा. कसं आहे खतरनाक, म्हणजे चांगलं काहीतरी बघण्यासाठी घरातून तुम्हाला बाहेर पडावंच लागेल. एक असा मित्र ठेवा जो की तुम्हाला अरे येतो का जायचं फिरायला, लगेच रेडी झाला पाहिजे. नाहीतर बघतो सांगतो करतो म्हणणारे मित्रच नाही पाहिजेत, माहितीये का. मस्त नजारा आहे, बघून घ्या पुढे काय व्ह्यू आहे, कसला खतरनाक आहे बघा. हे कुठं बघायला भेटणार आहे का पुण्यामध्ये सिटीमध्ये बसून? सगळ्या बिल्डिंगच बघायचे. घ्या सकाळ सकाळचा नाश्ता आहे मिसळ. समोर वेदांत आणि मी दोघं जण. नाही तर एक मनाला एक समाधान भेटेल की बाहेर गेलोय, हा मस्त गाडी चालवली, म्हणजे बरं वाटतं ना बाहेर पडल्यानंतर घरातून. कारण की 6 दिवस आपण वर्क करत असतो, भयानक मध्ये कामं असतात बेकार मधली. कसं आहे सह्याद्रीचा कडा कसा दिसतोय. सह्याद्रीच्या कड्याला एकदम म्हणजे असं स्टेप वाईज झालेलं आहे सगळं. मध्ये सावली ऊन सावली ऊन आणि बढिया व्ह्यू एकदम चांगला दिसतोय एकदम. नाद करतो का मित्रा? येत नाही ना, घे मजा घे. येत नाही ना तर असं असं बघायला थोडीच भेटणार आहे तुला घरात बसून. आ बोगदा आला बोगदा, कात्रजचा बोगदा नाही, माळशेज घाटातला बोगदा आहे मित्रा. घे. सुंदर सुंदर एकदम बढिया. काय विषय मित्रा, बस घरात अजून घे. हे बघायला भेटते का नाही बघत. हा नजारा बघण्यासाठी मी पुण्यातून 120 किलोमीटर आलेलो आहे माहितीये, फक्त हा नजारा बघण्यासाठी. भाई सोपं आहे का एवढं ट्रॅव्हलिंग करून इथं हे बघण्यासाठी, फक्त एवढं बघण्यासाठी आलो मी, एवढं फक्त एवढं. आहे का नाही खतरनाक?
शाबाश, खूप लांबपर्यंत आहे. आता आपण जाऊया घाटातून, एकदम तुम्हाला दाखवतो खतरनाक व्ह्यू. मी तुम्हाला लोकांना हे दाखवण्यासाठी पुण्यातून 121 किलोमीटर बाहेर आलेलो आहे, फक्त आणि फक्त हे सगळं बघवणे दाखवण्यासाठी. मी तर बघतोयच बघतोय, पण तुम्हाला पण दाखवायचंय म्हणून मी इथपर्यंत आलेलो आहे. कसं दिसतोय तिकडे ऊन पडलेलं आहे आणि असला सह्याद्री आहे ना, सह्याद्री म्हणजे काय सांगू, सह्याद्रीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटणार, सगळ्या. सह्याद्री कधीच नाराज नाही करत कोणाला. लोकेशन खूप फेमस आहे बरं का ह्या ठिकाणी, हे बघा, कारण की इथं प्रत्येक गाडीवाला येतो, आपली गाडी मस्त असा गाडी धुवून घेऊन जातो माहितीये. <laughs> पैसे घालायची गरजच नाहीये या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी बघा हे मस्त असं गाडी धुवून घेऊन जातात. विषय आहे का, कोण जाणार आहे धुवायला गाडी? इथं आणून फक्त गाडी लावायची खाली, 2 मिनिटात गाडी धुवून निघते. तुम्हाला धुवायची पण गरज नाही, पाणी ऑटोमॅटिक सगळं धुवून नेऊन देतो. पुण्यावरनं 121 किलोमीटर बाहेर आलो माळशेज घाटामध्ये, फक्त हे घाट दाखवण्यासाठी, फक्त आणि फक्त, कारण की एवढा खतरनाक व्ह्यू आहे ना इथं. हे पहाडी बघून घ्या, एवढी मोठी धबधबे चालूच आहेत. तुम्ही हा इथला हा पॉईंट बघितला असेल खूप वेळा, कारण की वरनं पाणी पडतं आणि तिथं गाड्या थांबतात आणि तिथं धुवून घेऊन जातात गाड्या, ऑटोमॅटिकली पाणी पडतं. आता मी जाताना पण तेच करेन, गाडी खाली लावेन, गाडी ऑटोमॅटिकली धुवून निघेल. बघून घ्या, खतरनाक आहे माहिती आहे का सगळा विषय. हे घरी बसून बघायला थोडीच भेटणार आहे, घरातून बाहेर पडल्याशिवाय थोडीच तरच बघायला भेटेल ना. एवढा भारी व्ह्यू आहे, पोरं म्हणतात नाही नको. अरे 300 रुपये, 300 रुपये खर्च झालाय फक्त आतापर्यंत, जास्त काही खर्च पण नाही होत. लोक ऐकत नाहीत, पोरं ऐकत नाहीत, पोरांना यायचं नसतं मुळात. पैशाचं काय, पैसे नंतर पण हे करू शकतात. 300 रुपयामध्ये इथंपर्यंत थोडीच येणार होते, 300 रुपयामध्ये आलो ना आम्ही. घ्या बघून आता तुमचं. आता आपण माळशेज घाटातून आलेलो आहे सरळ आणि एक राईड घेतला इथल्या कमानीपासून. हा सरळ तिकडं काळू वॉटरफॉल आहे, तिकडे दूरवर दिसतोय तुम्हाला. हा काळू वॉटरफॉल रोड जातोय, आपण तिकडे जाणार आहे आता बघायला. जरा प्रोफेशनल एडिटिंग करतो आता. तिथं लावला कॅमेरा, तिथनं येतोय पळत. लय डेंजर माहितीये का. हा वेदांत आहे माझा मित्र, याला जरा एडिटिंग चांगली आहे, त्याचे 5-6 हजार के युट्यूबरला फॉलोअर्स वगैरे आहेत. आता कॅमेरा तिकडे आलाय, गाडी आली तिकडनं, आता आम्ही जातो पुढं.
कॅमेरा सेट केला आता. आता जाताना आता म्हणजे खतरनाक माणूस आहे, काय सांगू, असे मित्र पाहिजे माहिती का फिरायला करायला. आता एक फोर व्हीलर आला, टू व्हीलर आलाय, जाऊ दे त्यांना, त्यांचं गेल्यानंतरच काढतो मी पण ब्लॉग. पूर्ण ऑफरोडिंग आहे आणि असं करत करत आपल्याला वॉटरफॉलकडे जायचं आहे, का वॉटरफॉलकडं. पूर्ण ऑफरोडिंग आहे, काहीच रोड नाही आहे, काहीच म्हणजे कुठलाच रोड नाही आहे, काही नाही आहे. रोड गेला वाहून पाण्यासोबत. घ्या पुढं बघून घ्या. तो 3 पॉईंट स्टेपमध्ये बऱ्याच रील्समध्ये बघितला असेल बॉडी बिल्डरचे. काळू वॉटरफॉल तिथं समोर आहे. आता दिसतोय नाही दिसतोय माहिती नाही, माझा GoPro 12 काय एवढा झूम करणार आहे तिथपर्यंत. आपण तिथं चाललोय, त्या लोकेशनला चाललोय. फायनली भावांनो पोहोचलोय आपण जवळपास तरी. आता इथं ओढा आहे, ओढा क्रॉस करून आपल्याला 2-3 किलोमीटर चालत जायचं आहे. तर चला आता रोड आहे आणि हा सरळ सरळ वॉटरफॉलला जातो, काळू वॉटरफॉलला. कच्चा रोड आहे, गाड्या तिकडे बाहेरच पार्क करावं लागतील. एक ओढा लागण्याच्या अगोदर, आता इथं ओढा आहे, त्या ओढ्याच्या अगोदरच इथल्या गावातल्या लोकांनी सांगितलेलं की गाडी इथं पार्क करा आणि मग पुढे जा. काळू वॉटरफॉलचं पाणी इकडे येते. आता हे हा ओढा ओलांडायचा आणि पलीकडे जायचं आहे आपल्याला. वेदांत येतोय आता. पाण्याचं प्रेशरच एवढं आहे तर काय करणार. आता एक मित्र पकडला याला, सरळ निघालो, पुण्यावरून निघालो सरळ. कुठे गेलो आपण पहिलं?
माळशेज.
माळशेज घाटात गेलो, माळशेज घाट केला. मग हा म्हणला की आपण काळू वॉटरफॉलला जाऊ, जवळ आहे. दोघंच आहे, कुणीच नाही आहे ना रोडला कुणी आहे आता मागं ना पुढं कुणी आहे. एक आजी भेटलेला रूट विचारला आहे. पूर्ण जंगल आहे पुढं, तुम्ही बघाल तर पूर्ण जंगलच आहे. आणि दोघंच निघालो आहे आता. आता जाऊ काळू वॉटरफॉलला.
रस्त्याला कोणीच नाही,
कुठेच कुणी नाही आहे.
एकटे
अवतार बेकार झालेला आहे. जातोय आता. हा इकडे एक वॉटरफॉल आहे आणि इकडे काळू वॉटरफॉल आहे. कसा आहे? घरात बसा रे तुम्ही, तुम्ही फक्त घरात बसा, येऊ नका, कुठेच यायच्या लायकीचे नाही तुम्ही. आलो आम्ही इथं, आलोय फायनली इथं आलोय. आता इथून इकडे एक दिसतोय समोर आणि या साईडला एक आहे. हा काळू वॉटरफॉल आहे. आलो आम्ही, तुम्ही बसा घरी, तुम्ही नका येऊ अजिबात. मी आणि वेद्या दोघं जण बस.
ए नका या तुम्ही, बसा व्हिडिओ पहा आमचा व्हिडिओ.
दोन धबधबे बघायला मिळतात एकदम जवळून. काळू वॉटरफॉल इतकं आजपर्यंत रील्सला बघितलेलं आहे, तिथनं पोरं बऱ्याचपैकी शूट करून घेतात, तिथं शूट करतात बऱ्यापैकी पोरं. आता आपण तिथं जाणार आहे, त्या लोकेशनला जाणार आहे तिथं. आता आपण इकडनं निघू, अजून मला वाटतं अर्धा एक किलोमीटर चालत जायचं आहे. पाण्याची भीती वाटत नाही म्हणा, वाटतंय एवढंच आहे, पण खाली डीपमध्ये कमरे एवढं पाणी खोललं ते भीती वाटते जायला खाली. पण आता हे थोडं रिस्की झालं म्हणा, कारण की इथून उतरायचं आहे आणि तिकडून तसं चालत पलीकडे जायचं आहे, म्हणजे अवघडच आहे. हे भाई हे क्रॉस करायचं आहे, वेदाची गाणं वाटते इथं, वेदाला नाही जमत आहे. हा मला पण भीती वाटते, कारण की पाण्याचं प्रेशरच एवढं आहे की कसं जाऊ पलीकडे, हे टेन्शन आहे. हा पण घाबरतोय, तो पण घाबरतोय, जाणं मुश्किल आहे, खूप खतरनाक सीन आहे हा. मी थांबलो इथं मधोमध. माणसाला कधी कुठे न्यायचं नाही, खरं सांगतो. त्याच्या घोटणीच्या वरती पाणी नाही आहे, घाला यायला अर्धा तास लागतो. हे बघा आता कसं आला, किती वेळाचं म्हणतो ये ये, अजिबात येत नाहीये. ह्याला ढकलून दिलं पाहिजे माहिती आहे का ह्याच्यामध्ये. थांब रे या भाऊ, इकडून पलीकडे जाणंच रिस्की आहे. वॉटरफॉलला फक्त सगळ्यात मुश्किल काय आहे तर हा रोड इकडं क्रॉस करणं. तुम्ही बघू शकता हे पाणी खोल आहे, वाटतंय असं नाही आहे, डीपमध्ये आहे चांगलं. माझी हाईट 6 फूट जर असेल, 6 फूटच्या आत कमी असेल, 5.5 असेल, तर 5.5 प्लसच पाणी आहे. आणि काळू वॉटरफॉल इथं समोर. आता डोळ्याने एकदम जवळ जाते, कॅमेऱ्यामध्ये लांब दिसत असेल, खतरनाक. अरे भाई इधर एक जन खड़े रहो, उसको खींचो ऊपर. क्या बंदे है भाई. अरे दोस्त उसको छोड़ दो, इसको पकड़. छोड़ो उसको अभी, छोड़ उसको भाई तू. क्या बंदे हो यार, साला इधर से क्यों नहीं आ रहे हो तुम लोग? अभी भी गया ना तू, सुन ये कसरत करावं लागते माहिती आहे का. हे बघा, गेला गेला गेला. झूम कर झूम. ये ह्याच विषय फक्त जाण्यासाठी, हे जाण्यासाठी एवढी कसरत करून मग पलीकडे जावं लागतं, कारण की इथं काहीच नाही आहे पलीकडे जाण्यासाठी, फक्त हाच रूट एक आहे. हे एवढा फट्टू माणूस आहे ना भाई, आता लागलं ह्याला सरळ ये म्हटलं तर वाकडं तिकडे येतो, मग काशी घालतास काहीतरी.
चांगलं दिसतं. हे बघण्यासाठीच यायचं असतं फक्त बाहेर, बाकी काहीच नसतं. पैसे खर्च होतात पण हे बघण्यासाठी यावंच लागतं, कारण की हे कुठं बघणार तुम्ही, घरात बसून तर दिसणार नाही, त्यासाठी बाहेर पडावं लागेल. 200-300 रुपये खर्च झाले तर काय प्रॉब्लेम आहे. मी ना माझ्या मित्राला ना त्या तिथल्या शिखरावर आणून बसवणार आहे त्या टोकावरती. आई घालेला कधी चल कुठं म्हणले की नाही म्हणतात, त्याला ना आणून त्याच्यावरती बसवणार एक दिवशी. तिथं फक्त पोचता आलं पाहिजे. एक दिवशी जो नाही म्हणतो ना त्याला तिथं आणून बसवायचं वरती त्या टोकावरती. मित्र ना भाई, मित्र कसे पाहिजेत माहिती आहे का? वाघासारखे, सिंहासारखे पाहिजेत, सरडेसारखे नाही पाहिजेत. जिथं जाईल तिथं नाही का चेंज होतील तसे नाही पाहिजे. तसं माझे मित्र चांगले आहेत म्हणा सगळे, पण एक सांगतोय, मित्र वाघासारखे काय पाहिजे, ज्याच्या कोणाच्या मागं थांबतील ना त्याला हात लावायची कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे. कसं वाघ वगैरे असेल ना तर कोणाची हिंमत नाही होत, पण चेंज होणारे मित्र नाही पाहिजे. चांगले मित्र मंडळी पाहिजे, चांगले मित्र जमा करा, फिरायला तुम्हाला बरं पडेल. आपल्यापाशी जास्तीत जास्त मित्र तसेच आहेत जे की आज आले नाहीत, ते नेक्स्ट टाईम फ्रायडे सॅटर्डेला येतील परत आमच्यासोबत फिरायला.
दुसऱ्या मॉडेल.
पण एक सांगतोय की मित्र चांगले कमवा. म्हणजे प्रत्येक ठिकाणी बोंब आहे. पाणी कुठे एवढं पण नाही आहे, ह्या दगडावर नाही सोडून तिकडनंच येणार, पाण्यातून यायची सवय लागेल त्याला. त्याला काय बोलायचं आता, एकुलता एक आहे, मेलं तर कसं होईल असं टेन्शन येतं त्याला. दोन्ही साईडला शेती आहे, शेती म्हणजे आता पिकाला आलेले तांदूळ आहेत आणि मस्त असा रोड आहे, व्हाईट पट्ट्या. त्याच्यात जर गाणं टाकलं तर एकदम बढिया वाटतं माहिती आहे, एखादी गाणं जर सिलेक्ट करून टाकलं तर. गाडीचं काहीतरी प्रॉब्लेम झाला, रिव्हर्समध्ये येत असेल गाडी बहुतेक. पोलीसवाल्यांनी गाडी थांबवलेली आहे खतरनाकमध्ये, कारण की घाटामध्ये गाडी बंद पडल्यावर पोलिसांना पहिले इन्फॉर्मेशन जाणं गरजेचं आहे, कारण तिथं कोणी सेफ्टी नसेल, काय नसेल, गाडी बंद असेल, प्रॉब्लेम होऊ शकतो, मागचा माणूस समोर जाऊन ठोकू शकतो त्याला. माळशेज घाट बघा असा फिरून जाऊन तिकडे जातो त्या बोगद्यामध्ये, सगळं डेंजर घाट आहे, खतरनाक आहे. वरती रेलिंग वगैरे लावलेले आहेत, कारण की दगड पडले ना सरळ खाली चेनला खालचा माणूस पूर्ण. बऱ्याच ठिकाणी तुम्ही हे बघितलं असेल, इथे लोकांची जास्त गर्दी असते. हाच तो धबधबा आहे जो गाडी इथे लावतात लोकांनी, धुवून घेतात फुकटमध्ये, फ्री वॉशिंग सेंटर आहे. सगळ्यात जास्त लोकेशन इथलंच बघितलं असेल तुम्ही माळशेज घाटात. माळशेज घाटात एक मंदिर आहे इथं, या मंदिरासाठी भरपूर बरेच लोक थांबतात इथं.
रॅलिंग वरती दगड बघा कशी जमली तिथं. वरती रॅलिंग वरती दगड जमलेली आहेत. पोलीसवाल्यांच्या गाड्या कंटिन्यू राऊंडला आहे तिकडं, बघितलं आल्यापासून. आणि हा बोगदा, इकडं थांबायला अलाउडच नाहीये. हा घे भाई, ऍक्सिडेंट झालेला आहे. गाडी दिला ठोका याला चांगला. सेफली गेलो, सेफली गेलो नाही घरी अजून मी तर तिकडे सेफली जाऊन आलेलो आहे. आता अर्ध्या रोडमध्ये आलेलो आहे. जाऊ अजून 30 किलोमीटर तरी आहे भोसरी. बघू आता. ही ढगं काय झालेत बघा. आता आता आपण आलोय परत भोसरीमध्ये. ढगाचं वातावरण बघा. पाऊस तिकडे एक थेंब पण नव्हता, इकडेही नाहीये. म्हणजे ज्या ट्रिपला चाललोय त्या ट्रिपला अजिबात पाऊस नाही भेटलेला आतापर्यंत, पण वातावरण सही झालेलं आहे इकडं पण. मित्रांनो, तुम्ही फिरा, घरातून बाहेर पडा, स्वतःच्या अनुभवासाठी बाहेर पडणं गरजेचं आहे. घरात बसून काय केलं, आमचं जाऊन झालं, म्हणजे आम्ही फिरून तरी आलो. आता काही जण घरातच बसून दिवस वायाला घालवले असेल रील्स बघत, आम्हीच टाकले काही व्हिडिओ स्क्रोल करत बसले असतील. म्हणून घराच्या बाहेर पडा, थोडासा अनुभव येईल, थोडंसं लोकेशन समजून येतील, बाकीच्या गोष्टी तरी थोडंसं माइंड फ्रेश होईल, त्यासाठी तरी पडा कमीत कमी घराच्या बाहेर. एन्जॉय करा मित्रांनो बाहेर पडून जरासं.